हाय हॅलो गाईज, मी क्षितिजा आणि हा व्लॉग अपलोड करायला जरा मला उशीरच झाला. तर सक्षमला वारकरी बनवायचं होतं, त्याच्या स्कूलमध्ये सेलिब्रेशन होतं. आम्ही दोघांनी मस्त त्याला आवरलं, छान टोपी वगैरे घातली, टाळ वगैरे छान आवरून दिला आणि दोघं पण त्याला स्कूलमध्ये सोडायला गेलो आणि तिथे जाऊन त्याने सगळं काढून टाकलं. आणि तिथे बाकीचे पण जे स्टुडंट्स होते ते एवढं छान आवरून वगैरे आले होते. नंतर त्यांच्या शाळेमध्ये तो दिंडीचा प्रोग्राम होता, तो सगळा झाला आणि मी सक्षमला शाळेत गेले होते आणायला. त्याला तिथून न्यायचं होतं सर्कस बघायला, म्हणजे सगळे स्टुडंट सर्कस बघायला नेणार होते. त्यामुळे मी तिथे जाऊन त्याचे कपडे वगैरे चेंज केले आणि आम्ही गेलो. आणि नेमकं मी छत्री आणायला विसरले होते आणि थोडा थोडा पाऊस येत होता. तिथे आम्ही पोचलो एक वाजता आणि शो होता दीडचा. थोडा वेळ वेट केला आणि शो चालू झाला. तर मी खूप वर्षांनी सर्कस बघत होते. सक्षमनी मी खूप मज्जा केली. बाय.